मी डॉक्टर दशरथ शामराव शिंदे 1980मध्ये गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज नागपूर इथे MBBS pass झाल्यानंतर ग्रामीण भागामध्ये दुसरबीड या ठिकाणी माझी प्रॅक्टिस सुरू केली, जिथे डोक्याची गोळी मिळत नव्हती, कोणतीच मेडिकल एड्स नव्हतं, अशा ठिकाणी मी माझी प्रॅक्टिस सुरू केली. आणि इथे डिलिव्हरीची बिलकुल व्यवस्था नव्हती. सुरुवातीला पहिली डिलिव्हरी मी अगदी 3 रुपयात होम डिलिव्हरी केली. सुरुवातीला आम्ही होम डिलिव्हरी करायचो, घरी जाऊन डिलिव्हरी करायचो, रस्त्यात डिलिव्हरी करायचो, कधीकधी पावसात भिजत भिजत जाऊन करायचो, कधीकधी पावसामध्ये भिजत असताना रस्त्यावर डिलिव्हरी कराव्या लागल्या. असं करत असताना मी पुढे एक म्हणजे लेबर रूम तयार केली आणि आतापर्यंत मी इथे ग्रामीण भागामध्ये जवळजवळ 42,000 व्हजायनल नॉर्मल डिलिव्हरी केल्या. आम्ही आताही सुद्धा 90 ते 95% डिलिव्हरी नॉर्मल करतो इथे आत्तापर्यंत.
आणि सीझर डिलिव्हरीमध्ये काय फरक असतो, ते कसे आव्हान करतो?
Caesar delivery actually absolute indication ज्यावेळेस असतं त्यावेळेस सीझर करावंच लागतं. ॲब्सोल्यूट इंडिकेशनमध्ये बाळ आडवं असलं किंवा बाळाचं एखाद्या वेळेस नाळ पुढे आला किंवा एखादं बाळाचं खूप जास्त वजन आहे किंवा एखादं बाळ म्हणजे हे आपण परत घेऊ एकदा, ती नैसर्गिक पद्धतीनं होऊ दिले ते 100% नॉर्मलच होते आणि माझा नॉर्मल डिलिव्हरीवर जास्त विश्वास आहे. आम्ही ब्रीच डिलिव्हरी इथे आताही नॉर्मल डिलिव्हरी करतो. पायाळू जी डिलिव्हरी असते, वास्तविक ब्रीच डिलिव्हरी ही ॲब्सोल्यूट इंडिकेशन आहे सीझरचं, परंतु आम्ही एक नवीन पद्धत शोधून काढली. आम्ही त्याच्यामध्ये इपिझॉटॉमी करत नाही. इपिझॉटॉमी नाही केल्यामुळं एक सफिशियंट स्पेस निर्माण होते आणि आफ्टर कमिंग हेडला काही प्रॉब्लेम येत नाही. अशा आम्ही आतापर्यंत जुळे असलेली, गळ्यात नाळ असलेली, पाणी कमी असलेली, पोटामध्ये बाळाच्या शी केलेली असलेली किंवा नाळाचा वेढा गळ्याभोवती गुंडाळलेला असल्यास अशा डिलिव्हरी आम्ही इथे आताही नॉर्मल करतो आहे.
सिझरचे दोन इंडिकेशन असतात, एक ॲब्सोल्यूट इंडिकेशन आणि एक रिलेटिव्ह इंडिकेशन. ॲब्सोल्यूट इंडिकेशनमध्ये तुम्हाला हे सिझर करावंच लागतं. ॲब्सोल्यूट इंडिकेशनमध्ये जर म्हणलं एखाद्या वेळेस बाळ आडवं असलं किंवा दुसरं नाळ जर समोर आलेला असला, तो एकदम पुढे आला, त्यावेळेस नाळ बाळाच्या आणि डोक्यामध्ये आणि आईच्या याच्यामध्ये दबून त्यावेळेस बाळात दगावण्याची शक्यता असते. अशा वेळेस ॲब्सोल्यूट, किंवा एखाद्या वेळेस बाळाचे ठोके 50-60च्या खाली जर आले पर मिनिट, अशा वेळेस सिझर करावं लागतं. परंतु किंवा एखाद्या पेशंटला त्या बाईला अगोदर ब्लिडिंग जर सुरू झालं तर अशा काही ॲब्सोल्यूट इंडिकेशन आहेत. पण रिलेटिव्ह इंडिकेशन खूप आहेत. रिलेटिव्ह इंडिकेशन जे म्हणतात ना, आता हे नाळ गळ्याचा वेढा असला किंवा पाणी कमी असलं, शी केलेली असली, पण हे रिलेटिव्ह इंडिकेशनमध्ये जनरली सीझर नाही केलं तरी नॉर्मल जर केलं तरी नॉर्मल होते.
टाईम पिरियड किती आहे नॉर्मल डिलिव्हरीचा?
नॉर्मल डिलिव्हरीमध्ये जनरली नॉर्मल डिलिव्हरीचा टाईम पिरियड हा 24 तासाचा आहे. त्याच्याही अगोदर एक दिवस त्या बाईला थोडा थोडा त्रास होतो, परंतु 24 तासाचा आहे. पहिले 20 तास हे लेटंट पिरियड असतो, त्यामध्ये नुसतं थोड्याफार प्रमाणात पेशंटचं दुखणं सुरुवातीला थोडं एक एक तासानंतर हळूहळू वाढत वाढत जाऊन असा, म्हणजे पहिले 0पासून 3 सेंटीमीटर पिशवीचं तोंड उघडायला 20 तास लागतात आणि त्याच्यानंतर मग ते 4 ते 5 तासामध्ये नॉर्मल डिलिव्हरी होती. ही प्रायमीमध्ये म्हणजे पहिल्यांदा डिलिव्हरी असली तर. दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा जर असली तर ती 10 ते 12 घंट्यामध्ये डिलिव्हरी होते. हा 24 घंट्याचा पिरियड आहे. हा 24 तासामध्ये लोक आजकाल हे 24 तास थांबायला तयार नाही आणि त्याच्यामुळे जास्त सीझरचं प्रमाण वाढलेलं आहे.